श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की लग्नानंतर नशीब अचानक का बदलते? हा फक्त एक योगायोग आहे की यामागे काही खास कारण असते? प्रत्यक्षात आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रामध्ये स्त्रियांचे गुण आणि त्यांचे लक्षणे यांना मोठे महत्त्व दिले आहे. असे म्हणतात की जर एखाद्या पुरुषाचे लग्न एका सौभाग्यशाली स्त्रीशी झाले तर तो रस्त्यावरून उठून थेट कोट्याधीश बनू शकतो. पण जर नशिबाने त्याला अभागी स्त्री मिळाली तर कोट्यवधींची संपत्तीही मातीसमान होऊन जाते. म्हणतात, स्त्रीला समजून घेणे कठीणच नाही तर अशक्य आहे. एवढेच नव्हे तर स्वतः ब्रह्मदेवही त्यांच्या सृष्टीला पूर्णतः समजून घेऊ शकले नाहीत. मात्र आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये काही विशेष गुण सांगितले आहेत जे स्त्रीच्या सौभाग्य आणि दुर्भाग्य याबाबत संकेत देतात. आज आपण जाणून घेऊ त्या खास गुणांबद्दल जे सांगतात की एखादी स्त्री भाग्यवान आहे की नाही. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पहिली ओळख, पायाची छोटी बोट, कनिष्ठा. जर एखाद्या स्त्रीच्या पायाचे छोटे बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर ती स्त्री अत्यंत शुभ मानली जाते. सामुद्रिक शास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते तिथे सुख आणि समृद्धी कायम राहते. ती फक्त पतीसाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठीही भाग्यशाली असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी ठेवण्यास सक्षम असतात. दुसरी ओळख, रुंद कपाळ. ज्या मुलींचे कपाळ तीन बोटे रुंद आणि अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असेल ती अत्यंत भाग्यशाली मानली जाते. अशा मुली ज्या घरात जातात तिथे कधीही दुःखाचा शाप लागत नाही. त्यांच्या बुद्धी, मेहनत आणि सकारात्मक ऊर्जेमुळे संपूर्ण कुटुंब प्रगतीच्या वाटेवर जाते. अशा मुली ज्या कुटुंबात जातात त्यांचे नशीब बदलते. असे मानले जाते की या स्त्रिया संपूर्ण कुटुंबासाठी वरदान ठरतात. तिसरी ओळख, डोळ्यांचे विशेष लक्षण. मित्रांनो, तुम्ही कधी स्त्रीच्या डोळ्यांच्या रचनेवर लक्ष दिले आहे का? सामुद्रिक शास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वर आणि खाली असलेली त्वचा किंचित लालसर असेल आणि डोळ्यांच्या पुतळ्या काळ्या आणि पांढऱ्या भाग दुधासारखा शुभ्र असेल तर ती स्त्री अत्यंत भाग्य भाग्यवान असते. त्याशिवाय जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि कंबर बिबट्याच्या कमरेसारखी पतली असेल तर ती सर्व सुखांचा उपभोग घेणारी स्त्री असते. अशा स्त्रियांना जीवनात ऐश्वर, सुखसंपत्ती आणि आरामदायी वस्तूंची कधीही कमतरता भासत नाही. चौथी ओळख, नाकावर असलेला तीळ. सामुद्रिक शास्त्रानुसार नाकावर असलेला तीळ सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. जर एखाद्या मुलीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असेल तर ती मुलगी धनवान आणि भाग्यवान असते. अशा स्त्रिया ज्या घरात जातात तिथे कधीही संपत्ती आणि अन्नधान्याची कमतरता होत नाही. त्यांचे प्रत्येक पाऊल त्या कुटुंबासाठी आनंद आणि समृद्धी घेऊन येते. अशा स्त्रिया कुटुंबाची आर्थिक स्थिती सदैव मजबूत ठेवतात. पाचवी ओळख, पायाचा अंगठा. आता बोलूया पायांविषयी. मित्रांनो, जर एखाद्या मुलीच्या पायाचा अंगठा गोलसर किंवा किंचित उंच असेल तसेच त्यामध्ये लालसरपणा असेल तर ती स्त्री अत्यंत भाग्यशाली मानली जाते. सामुद्रिक शास्त्रात असे सांगितले आहे की अशा स्त्रिया त्यांच्या पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. त्यांच्या जीवनात आलेल्या कोणत्याही अडचणी त्या सहज पार करतात. तसेच त्यांच्या पतीला देखील यशस्वी बनवण्यास मदत करतात. सहावी ओळख, चमकदार आणि पांढरे दात. ज्या स्त्रीचे दात सुंदर, चमकदार, पांढरे आणि थोडेसे पुढे आलेले असतात त्या स्त्रिया देखील अत्यंत भाग्यवान असतात. अशा स्त्रिया अशा स्त्रिया त्यांच्या जीवनसाथीच्या आयुष्यात प्रचंड सौभाग्य घेऊन येतात. त्यांचे जीवन सुखसोयींनी परिपूर्ण असते. त्या स्वतःच्या कुटुंबाचे सुख आणि समृद्धी वाढवतातच, त्याचबरोबर आपल्या पतीसाठीही यश आणि आनंद घेऊन येतात. सातवी ओळख, कोमल आणि लालसर बोट. आता बोलूया बोटांबद्दल. ज्या स्त्रियांच्या हाताची बोटे पातळ आणि गोलसर असतात, तसेच एकमेकांना लावल्यावर त्यामध्ये कोणताही फट नसेल तर ती स्त्री अत्यंत भाग्यशाली मानली जाते. जर तिची नखे लालसर, कोमल, किंचित उंच आणि गुळगुळीत असतील तर ती स्त्री ऐश्वर्य आणि सुखसुविधा प्राप्त करणारी असते. अशा स्त्रिया आपल्या कुटुंबासाठी वरद वरदानासारख्या असतात, ज्या नेहमी आनंद आणि समृद्धी घेऊन येतात. आठवी ओळख, स्वच्छ आणि सुंदर मान. भविष्यपुराणमध्ये भविष्यपुराणमध्ये असे म्हटले आहे की ज्या स्त्रीच्या मानेला स्वच्छ आणि स्पष्ट तीन रेषा असतात ती नेहमी दागिन्यांनी सजलेली असते. अशा स्त्रिया समृद्धी आणि धनाचे प्रतीक मानले जातात. पण जर एखाद्या स्त्रीची मान नाजूक आणि कमजोर असेल तर ती गरिबीचा सामना करू शकते. तसेच लांब मान असलेल्या स्त्रियांना अपत्यप्राप्ती होण्याची शक्यता कमी असते. नववी ओळख, चेहरा वडिलांसारखा असणे. मित्रांनो, हे अत्यंत रोचक आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांशी साम्य राखत असेल तर ती मुलगी अत्यंत भाग्यवान मानली जाते. अशा मुली आपल्या आयुष्यात सर्व सुखसुविधा प्राप्त करतात. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर तो मुलगाही अत्यंत भाग्यवान मानला जातो. दहावी ओळख, कमळाच्या पाकळ्यांसारखी नेत्रे. भविष्यपुराणानुसार ज्या स्त्रियांच्या डोळ्यांची रचना कमळाच्या पाकळ्यांसारखी असते आणि त्यांच्या मध्यभागी भुरकटपणा नसून पांढरटपणा असतो त्या स्त्रिया त्यांच्या पतीसाठी अत्यंत भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ त्यांच्यासाठीच नव्हे तर त्यांच्या पतीसाठी देखील समृद्धी आणि आनंद घेऊन येते. ओळख अकरावी, कोमल बाहू. जर एखाद्या स्त्रीच्या बाहूंमध्ये हाडांच्या सांध्यांचे ठिकाण स्पष्ट दिसत नसेल आणि तिच्या बाहू कोमल असतील तर ती स्त्री ही भाग्यवा भाग्यशाली मानली जाते. याशिवाय जर तिच्या हातांवर जास्त केस नसतील तर ती अत्यंत सौभाग्यशाली स्त्री असते. मित्रांनो, ही होती भाग्यशाली स्त्रियांची काही खास लक्षणे जी आपल्या शास्त्रांमध्ये आणि सामु सामुद्रिक शास्त्रांमध्ये सांगितली गेली आहे. ही सर्व माहिती प्राचीन ग्रंथ आणि पुराणांवर आधारित आहे, ज्याचा उद्देश फक्त माहिती पुराणे माहिती पुरवणे हा आहे.
आता आपण जाणून घेऊया जेव्हा घरामध्ये देवाचा वास होतो तेव्हा कोणते शुभ संकेत मिळतात. मित्रांनो, जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजून घ्या मित्रांनो जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये ईश्वराचा वास झालेला आहे. ते कोणते संकेत आहेत, आज आपण याच वर विषयावर चर्चा करू. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक पूजापाठ आणि व्रत करतात. देवाच्या समोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग दाखवण्यापर्यंत सर्व काही करतात, जेणेकरून भगवंतांची कृपा कायम राहील राहावी आणि जीवनात कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतो की देवाची पूजा आणि अर्चना केल्याने ते प्रसन्न होतात, पण तुम्हाला हे माहीत आहे का की ते याचे संकेत देखील देतात? चला तर मग जाणून घेऊया त्या संकेतांविषयी जे हे सांगतात की देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरामध्ये होतोच, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा ते घरामध्ये वास करतात तेव्हा तुम्हाला ते जाणवतंच. अनेकदा तुम्ही त्यांना पाहूही शकता. कधी कधी असेही होते की भगवंत तुमच्या घरामध्ये वास करतात, पण तुमच्या काही चुका झाल्यामुळे ते निघून जातात. तुमच्या काही कर्मांमुळे ते पुन्हा परत जातात. कारण अनेकदा लोक ही चूक करतात की ते पूजापाठ सुरू करतात आणि मग सोडून देतात. काही दिवसांनी परत पूजापाठ करतात आणि पुन्हा सोडून देतात. हे बिलकुल योग्य नाही. यामुळे ईश्वर निघून जातात. ते तुम्ही कधीही करू नये. अनेक लोक असेही असतात ज्यांच्या घरामध्ये ईश्वराचा वास असतो, पण त्यांना स्वतःच स्वतःलाच याची जाणीव नसते आणि आणि अनजानतेतच ते त्यांचा अपमान करतात आणि त्यांना पुन्हा परत पा पाठवतात. ते म्हणतात, मी रोज ईश्वराची पूजा करतो, पण तरीसुद्धा भगवंत मला का दिसत नाहीत? तुमचे हे सर्व कर्म ईश्वराला रुष्ट करतात. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला त्या संकेतांविषयी सविस्तर माहिती देणार आहोत, ज्यामुळे तुम्ही स्वतः समजू शकाल की ईश्वर तुमच्या घरामध्ये येऊन स्थिर झाले आहेत. चला तर मग त्या संकेतांविषयी जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला नंबर एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये अचानक जाग येते आणि दररोज याच वेळी तुमची झोप खुलते, तर हा एक संकेत आहे. त्याचबरोबर जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला असं स्वप्न दिसतो ज्यामध्ये तुम्ही मंदिरात पूजा करत आहात किंवा मंत्रजप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तामध्ये दिसणारी अशी स्वप्नेही हेच सूचित करतात की ईश्वर तुमच्या घरामध्ये आहेत. नंबर दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये शंखाचा आवाज, मंत्रांचा आवाज, मंत्रांचा गजर, घंट्यांची ध्वनी ऐकू येत असेल किंवा कोणी तुमचे नाव घेत असेल, उदाहरणार्थ कोणी तुम्हाला रामराम म्हणत असेल, तर ही सर्व लक्षणे याचे संकेत देतात की भगवंत तुमच्या घरामध्ये येऊन पोहोचले आहेत. नंबर तीन, जेव्हा तुम्ही सकाळी लवकर स्नान करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळी सुगंध येते.
ही एक विलक्षण सुगंध असते जी तुमच्या घरातील इतर कोणालाही येत नाही, फक्त तुम्हाला जाणवते. ही सुगंध कुठल्याही अत्तराची नाही, ती कुठल्याही अगरबत्तीची किंवा इतर कोणत्याही वस्तूची नाही. ही एक दिव्य सुगंध असते जी फक्त तुमच्या घरातील मंदिरातूनच येते. ज्या ठिकाणी ईश्वराचा वास असतो तिथेच ही सुगंध जाणवते. जसे जसे तुम्ही तुमच्या घरातील मंदिराच्या जवळ जाता तसतशी ही सुगंध अधिक तीव्र होत जाते. मित्रांनो, ही सुगंध देव देवी देवतांच्या उपस्थितीचे लक्षण असते, ज्यामुळे तुम्हाला हे समजते की ईश्वर तुमच्या घरामध्ये वास करून स्थिर झाले आहेत. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा परिसरात दुर्गंध येऊ लागतो, पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि त्यामुळे घरामध्ये दिव्य सुगंध पसरतो. ही सुगंध अत्यंत मधुर, मनमोहक आणि गोडसर असते, जी तुमच्या मनाला पूर्णपणे आकर्षित करून ठेवते. नंबर चार, जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जाता तेव्हा त्याच वेळी जर कोणत्याही जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा एखादी एखादा व्यक्ती, भिक्षुक तुमच्या दारात येत असेल आणि हे जर आठवड्यातून तीन चार वेळा घडत असेल की तुमच्या पूजेच्या वेळेत ते येत आहेत, तर याचा अर्थ ईश्वर तुमच्या घरामध्ये दत्तक दस्तक देत आहेत, त्यांचा आगमन होत आहे. कारण गाय माता स्वरूप मानली जाते, कुत्रा भैरव बाबांचा प्रतीक मानला जातो आणि जर एखादा याचक येतो तर तोही ईश्वराच्या कोणत्या ना कोणत्या रूप स्वरूपात येतो. आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, तर त्यांना संतुष्ट करावे, म्हणजेच त्यांना अन्न द्यावे, त्यांचा सन्मान करावा. पैसे किंवा इतर कोणत्याही वस्तूंचे दान करणे वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याचे दान मानले जाते. नंबर पाच, जर तुम्हाला रात्री झोपेच्या दरम्यान वारंवार स्वप्ने येत असतील आणि स्वप्नांमध्ये मंदिर, देवाची मूर्ती किंवा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ तुमच्यावर देवाची कृपा आहे. अनेकदा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण घेण्याच्या क्षणी तुमच्या मनामध्ये याबद्दल काही संशय निर्माण होतो. सर्व काही योग्य असूनही काहीतरी असे घडते की कोणती तरी शक्ती तुम्हाला तो निर्णय घेण्यापासून अडवते. याचा अर्थ हे मानले जाते की तुमच्यावर एखाद्या दैवी शक्तीचे आशीर्वाद आहेत. नंबर सहा, ज्या लोकांवर देवाची कृपा असते ते श्रीमंत असो वा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर एखाद्या व्यक्तीला कमी मेहनतही यश मिळत असेल तर तेही देवाची कृपा मानली जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.